नमस्कार, मी गौरी कुबेर. ऐकूयात सकाळचं पॉडकास्ट सकाळच्या बातम्या. महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक महत्वाचा निर्णय आज झालाय. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेचा निकाल जाहीर झालाय. ते सारथी, बार्टी, महाज्योती CETच्या परीक्षेचा पेपर पुन्हा फुटलाय. तर दुसरीकडे राहुल गांधींच्या भारत जोडो न्याय यात्रेला मणिपूर सरकारनं परवानगी नाकारली आहे आणि उद्धव ठाकरेंनी आजच्या आमदार अपात्रतेच्या निकालावर प्रतिक्रिया दिली आहे. ही बातमी आपण चर्चेतल्या बातमीतनं ऐकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या पॉडकास्टला. सुरुवातीला ऐकूयात आमदार अपात्रतेची बातमी. राज्याच्याच नाही तर देशासाठी एक महत्वाचा असणारा शिवसेनेच्या आमदार अपात्रतेच्या प्रश्नाचा निकाल अखेर आज लागलाय. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिलाय. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे 16 आमदार पात्र ठरले आहेत. तसंच भरत गोगावले यांची प्रतोदपदी निवड सुद्धा मान्य करण्यात आली आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात जी पुन्हा एकदा अस्थिर होण्याची भीती व्यक्त करण्यात येत होती ती आता जैसे थे असणार आहे. नार्वेकरांनी या संदर्भात ज्या याचिका विधानसभा अध्यक्षांपुढे सुनावणीसाठी होत्या त्या याचिका एकत्रित करून 6 गटात विभाजन केलं होतं. या सर्व याचिकांवर त्यांनी तब्बल 1 तासाहून अधिक काळ निकालाचं वाचन केलं. त्यामुळे शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटातल्या आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही असा निकाल दिला. या निकालातले ठळक मुद्दे सांगताना नार्वेकर म्हणालेत की शिवसेनेची 1999ची घटना जी निवडणूक आयोगानंही मान्य केली आहे तीच घटना मी देखील मान्य केली आहे. त्यामुळे 2018 साली जी घटना दुरुस्ती झाली ती मान्य करता येणार नाही, कारण शिवसेना पक्षप्रमुख हे पद 2018 साली निर्माण करण्यात आलंय. शिवसेनेच्या घटनेनुसार राष्ट्रीय कार्यकारिणीत 19 मधले 14 सदस्य हे प्रतिनिधी सभेतून निवडून येणार होते, तर 5 हे शिवसेना प्रमुख नियुक्त करणार होते. पण 2018 सालच्या पक्षीय रचनेत केलेले बदल हे शिवसेनेच्या घटनेनुसार नाहीयेत. त्यामुळे शिवसेना पक्षप्रमुखांना कोणत्याही नेत्याच्या हकालपट्टीचा अधिकार नाहीये, पण नवा नेता निवडायचा अधिकार पक्षाला आहे. त्यामुळं त्या नेत्यानं केलेली भरत गोगावलेंची प्रतोदपदी निवड ही वैध ठरते. मिलिंद नार्वेकर आणि फाटक हे एकनाथ शिंदेंना सुरतमध्ये भेटले होते, त्यामुळे आमदारांशी संपर्क होऊ शकला नाही हा दावा मान्य करता येणार नाही. ते संपर्काच्या बाहेर गेले या कारणासाठी आमदारांना अपात्र ठरवता येणार नाही.
श्रोत्यांनो, आता ऐकूयात महाज्योती सारथी बार्टीच्या पेपर फुटीची बातमी. पुणे नागपूरमध्ये महाज्योती PhD फेलोशिपसाठी होणारा पेपर फुटल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी बुधवारी केला. त्यामुळे परीक्षा केंद्रावर मोठा गोंधळ उडाल्याचं चित्र होतं. विद्यार्थ्यांनी वारंवार होणाऱ्या पेपर फुटीवर संताप व्यक्त केला. त्यांनी पेपर फुटल्याचा आरोप करत परीक्षेवर बहिष्कार टाकला. नागपूरमधल्या कमला नेहरू विद्यालय तर पुण्यातल्या श्रीमती काशीबाई नवले अभियांत्रिकी महाविद्यालय या केंद्रांवर मोठा गोंधळ झाला. परीक्षा केंद्रावर सकाळी परीक्षेला सुरुवात झाली, मात्र विद्यार्थ्यांना प्रश्नपत्रिका दिली जाते तेव्हा ती सीलबंद लिफाफ्यात नसल्यामुळं विद्यार्थ्यांनी आक्षेप घेतला आणि त्यानंतरची ए आणि बी या दोन ग्रुप्सची प्रश्नपत्रिका ही सीलबंद लिफाफ्यात होती, तर सी आणि डी या ग्रुपची प्रश्नपत्रिका ही खुली होती. त्यामुळे पेपर विद्यार्थ्यांना देण्याआधीच फोडण्यात आलाय असा आक्षेप परीक्षार्थी उमेदवारांनी घेतला. या मुद्द्यावर विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अधिवेशनाच्या वेळीच PhD करून काय दिवे लावणार असं म्हटलं होतं. त्यावरनं प्रामाणिक विद्यार्थ्यांनी दिवे लावू नये म्हणून आज PhD फेलोशिपचा पेपर फोडण्याचं कारस्थान केलं का, असा सवाल वडेट्टीवारांनी उपस्थित केला. आता आपल्या रिलायन्स कंपनीबाबत मुकेश अंबानींनी काय भूमिका घेतली आहे ऐकूयात. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी गुजरातमधल्या गांधीनगर इथं 10व्या व्हायब्रंट गुजरात ग्लोबल समिटचं उद्घाटन केलं. समिटची theme gateway to the future अशी आहे. राज्यातल्या भविष्यातल्या गुंतवणूक आणि प्रकल्पांची माहिती या कार्यक्रमात दिली जाणार आहे. या कार्यक्रमात देशातले मोठमोठे उद्योगपती सहभागी झाले आहेत. अदानी ग्रुपचे गौतम अदानी, रिलायन्स इंडस्ट्रीजचे मुकेश अंबानी, आदित्य बिर्ला ग्रुपचे मंगलम बिर्ला, सुझुकी मोटर कॉर्प्सचे तोशिहिरो सुझुकी, वेदांत ग्रुपचे अनिल अग्रवाल, आर्सेलर मित्तलचे लक्ष्मी मित्तल, उदय कोटक यांच्यासारखे मोठे मोठे उद्योगपती उपस्थित झाले आहेत. यावेळी रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे अध्यक्ष मुकेश अंबानी म्हणालेत की मोदी है तो मुमकिन है. गुजरात हे अत्याधुनिक भारताच्या विकासाचं प्रवेशद्वार आहे. गुजरात हे माझं कामाचं ठिकाण आहे आणि माझी मातृभूमी आहे. रिलायन्स ही नेहमीच गुजराती कंपनी राहील. गुजरात हा हरित उत्पादनांचा मोठा निर्यातदार देश असेल. आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्रांतीच्या माध्यमातून गुजरातची क्षमता वाढवण्यात येणार आहे. AI गुजरातच्या प्रत्येक क्षेत्राची क्षमता वाढवेल. पुढे बोलताना अंबानी असंही म्हणाले आहेत की मला गुजराती असल्याचा अभिमान आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलतात तेव्हा जग ऐकत असतं. त्यामुळे रिलायन्स ही गुजराती कंपनी होती आणि भविष्यातही गुजराती कंपनीच राहील. रिलायन्स रिटेलचा फायदा शेतकरी आणि छोट्या व्यावसायिकांना झालाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीला सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. सन 2047 पर्यंत भारत 35 ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनेल असा विश्वासही यावेळी मुकेश अंबानींनी व्यक्त केला.
श्रोत्यांनो, आता बातम्यांचा वेगवान आढावा घेऊयात. राहुल गांधींच्या यात्रेला मणिपूर सरकारनं परवानगी नाकारली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेची सुरुवात होतीये. ही यात्रा 14 जानेवारीपासून मणिपूरमधनं सुरू होणार आहे. मात्र सुरू होण्याआधीच ती आता अडचणीत आली आहे, कारण मणिपूर सरकारनं भारत जोडो न्याय यात्रेसाठी मागणी केलेली सार्वजनिक मैदानं नाकारली आहेत. मणिपूर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष के मेघचंद्रा यांनी ही माहिती दिली आहे. आता ऐकूया फेसबुक इन्स्टाबाबतची एक बातमी. फेसबुक आणि इन्स्टाग्रामची मातृसंस्था असणाऱ्या मेटा या कंपनीनं लहान मुलांना फेसबुक आणि इन्स्टावरला सेन्सिटिव्ह कंटेंट दिसू नये यासाठी काही नवीन टूल्स लॉन्च केले आहेत. या माध्यमातून ठराविक सर्च रिझल्ट्स हे लहान मुलांपासून लपवून ठेवता येणार आहेत. तसंच कंपनीनं एक नवीन फीचर सुद्धा लॉन्च केलंय, ज्यामुळे मुलांनी धोकादायक किंवा चुकीच्या गोष्टी सर्च केल्या तर त्याविषयी प्रबोधन किंवा मदत करणारे रिझल्ट्स त्यांना दिसणार आहे. मुख्य म्हणजे फेसबुक आणि इन्स्टावरल्या सर्व लहान मुलांच्या अकाउंट्सना most restrictive content control setting he by default असणार आहे. नव्या आणि जुन्या अशा दोन्ही प्रकारच्या अकाउंट्सना ही सेटिंग देण्यात येणार आहे. सत्यशोधक मराठी सिनेमा टॅक्स फ्री करण्यात आलाय. अभिनेत्री राजश्री देशपांडे आणि अभिनेते संदीप कुलकर्णी यांच्या सत्यशोधक सिनेमाची सध्या चांगली चर्चा सुरू आहे. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या कार्यावर आधारित हा सिनेमा आहे. हा सिनेमा महाराष्ट्रात करमुक्त करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याची घोषणा केली आहे. आता बातमी ऐकूयात क्रीडा क्षेत्रातनं. भारतीय क्रिकेट संघाविरुद्धच्या T20 मालिकेपूर्वी अफगाणिस्तान क्रिकेट संघाला मोठा धक्का बसलाय, कारण संघाचा स्टार अष्टपैलू खेळाडू रशीद खान मालिकेतनं बाहेर पडलाय. रशीद पाठीच्या दुखापतीनं त्रस्त होता. T20 क्रिकेटमधल्या जगातल्या सर्वात कातील गोलंदाजांपैकी एक आणि स्टार स्पिनर असलेल्या रशीदचं अफगाणिस्तानकडनं न खेळणं हा संघासाठी मोठा धक्का मानला जातोय. श्रोत्यांनो, बातमी ऐकूयात चर्चेतली. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आज निकाल दिलाय. या निकालावर उद्धव ठाकरेंनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. हा काही अंतिम निकाल नाही अशा शब्दात त्यांनी सुप्रीम कोर्टात जाणार असल्याचे संकेत दिले आहेत.
शिंदेची शिवसेना ही शिवसेना होऊच शकत नाही, कारण शिंदे आणि शिवसेना हे नातं तुटलेलं आहे.
त्याच्यामुळे भले त्यांना मी काल म्हटलं ना की त्यांची मिलीभगत होती, ज्याप्रमाणे त्यांनी जाऊन एका न्यायमूर्तीने आरोपीची भेट घेतली दोनदा, त्याच वेळेला हे सगळं ठरलेलं होतं. पंतप्रधान जर महाराष्ट्रामध्ये अनिश्चिततेचं वातावरण होतं, निकाल काय लागणार अपेक्षित होता, माहिती होता का? पण तरी देखील पंतप्रधान दौऱ्यावरती येत आहेत, तरी देखील हे डावोसला जाणाऱ्यांचा दौरा आधीच जाहीर झालेला आहे, आज पेपरमध्ये आलेला आहे. मग हे कसं काय तुम्हाला आधी कळलं? म्हणजे तुमचं हे सगळं सेटिंग होतं, फिक्सिंग होतं, मॅच फिक्सिंग होती. आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयात गेलेलोच आहोत. सर्वोच्च न्यायालयाने एक यांचा आदर करण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे प्रकरण दिलं होतं, पण सर्वोच्च न्यायालयाने जी चौकट आखून दिली होती त्या चौकटीच्या बाहेर जाऊन कायद्याप्रमाणे निकाल न देता एक काहीतरी प्रोसिजर त्यांनी केली आणि कायद्याचा अन्वयार्थ किंवा अनर्थ लावून त्या तो निकाल दिलेला आहे. हा निकाल काही सर्वोच्च नाही, हा निकाल सर्वोच्च न्यायालयात टिकणार नाही आणि जनतेच्या मनात तर हा अजिबात टिकणार नाही, जनता तो स्वीकारणार नाही.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला जरूर कळवा आणि त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड सुद्धा करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च अमित उजागरे, श्रद्धा कोळेकर, अंकिता खाणे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.